मुख्यमंत्री ladki Bahin योजनेचे आनंदाची एक आनंदाची एक बातमी आहे की बाबा मुख्यमंत्री ladki Bahin योजनेचे बरेच महिलेला पैसे आलेले आहेत. काही महिलेला आता याच्यामध्ये वाढ पण करण्यात आली, दीड हजाराहून एकवीसशे रुपये करण्यात आलेली आहे आणि याचा सर्वांनी महिलेने खूप महिलेने याचा फायदा घेतलेला आहे. ज्या महिला या योजनेपासून वंचित आहेत त्यांनी काय करायचं आहे की बाबा तुम्हाला महावीर सेवा केंद्र किंवा ऑनलाईन जिथं सेंटर असेल तिथं तुम्ही जायचं आहे. तुमचं तुमचा फॉर्म तुमचा अप्रुव्हल आहे का, म्हणजे तुम्हाला दोन प्रकारचे तिथं ऑप्शन आलेले आहेत, अ म्हणजे पात्रता आणि अपात्रता. म्हणजे तुमचा जर अपात्रतेमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमचे पैसे येण्यासाठी पेंडिंग मध्ये तुमचा फॉर्म आहे, तुम्हाला नवीनच म्हणजे पुन्हा नंतर त्याची साईट सुरू झाल्याच्या नंतर तिथं ऑप्शन येईल तुम्हाला एडिटिंग करण्यासाठी, तुम्हाला ते मग नंतर तुम्हाला डॉक्युमेंट पण त्याचे द्यायचे आहेत. आता ज्या महिलेचे पात्र ज्या महिला पात्र आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं हे काम करायचे म्हणजे कोणतं काम करायची गरज नाही किंवा ऑनलाईन फॉर्म पुन्हा भरायची गरज नाही, काही नाही, तुम्हाला महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता काही महिलेचे दीडच हजार आलेत, काही महिलेचे तीन हजार रुपये आलेत, काही महिलेचे साडेचार हजार रुपये आलेले आहेत, काही महिलेचे साडेसात हजार रुपये आले. ज्या महिलेला साडेसात हजार रुपये आले त्यांना प्लस मध्ये आता हे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. ज्या महिलेचे म्हणजे काय करणार माहिती का, जे पाच हप्त्यापर्यंत दीड हजार रुपयामध्ये तुमची रक्कम टाकणार आहेत आणि त्याच्यानंतर डिसेंबरचा हप्ता तुम्हाला एकवीसशे प्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं, हे काम तुम्हाला आवर्जून करायचं आहे की बाबा ऑनलाईन तुम्हाला आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि ऑनलाईन जिथं तुम्ही फॉर्म भरलेला आहे किंवा कोणत्याही ठिकाणी जरी भरलेला असेल किंवा कुठेही जरी तुम्हाला ऑनलाईन जिथं तुमच्या तुमच्या कॉलनीमध्ये किंवा तुमच्या जवळपास जे ऑनलाईन सेंटर वगैरे असेल तिथं जायचं आहे, तिथं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि माझा ऑनलाईन फॉर्म चेक करायचा आहे म्हणायचं आहे आणि तिथं पात्र आहे का अपात्र आहे तिथे तुम्ही चेक करायचं आहे आणि चेक केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कुठे जात नाही. आणि आणि जर तुमचं जर पात्र असून जरी तुम्हाला जर तीनच हप्ते आले असतील तर तुम्हाला त्याचे उर्वरित हप्ते तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये सर्व काउंटिंग करून तुम्हाला त्याचे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला काम म्हणजे फॉर्म वगैरे ऑनलाईन भरायची गरज नाही, काही नाही. फक्त तुम्हाला पात्र आहे का अपात्र आहे तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला सेंटरवर जाऊन तुम्हाला चेक करायचं चेक करायचं आहे आणि चेक करत असताना आधार कार्ड घेऊन जायचं आहे. तुमच्या आधार कार्ड म्हणजे आधार कार्ड घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुम्हाला ते फॉर्म तुमचा अपात्र आहे का पात्र आहे याचं चेक झाल्याच्या नंतर तुम्हाला हे तुमच्या पुढे पुन्हा तुम्हाला रक्कम किती मिळालेली आहे, साडेचार हजार रुपये रक्कम किंवा तीन हजार रुपये का साडेसात हजार रुपये तुम्हाला मिळाली का न मिळाली हे त्याच्या त्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला त्याच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसण्यात म्हणजे पूर्ण तुम्हाला त्याचं पूर्ण स्टेटमेंट दिसेल तुम्हाला किती पैसे मिळाले आतापर्यंत काय आहे आणि तुमचं नेमकं कुठं हे आलेले आहे, काय आहे किंवा काय त्रुटी आलेली आहे याचं सर्व डिटेल तुम्हाला त्या तुम्ही पोर्टल ओपन केल्याच्या नंतर तुम्ही ऑनलाईन चेक केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. तुम्हाला आता महिन्याला दर महिन्याला तुम्हाला एकवीसशे रुपये एकवीसशे प्रमाणे दर महिन्याला तुम्हाला पैसे मिळाले. तुमचे हे पैसे तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये याचे मिळणार आहेत. म्हणजे फक्त हेच काम एकच करायचे की बा तुमचं पात्र आहे का अपात्र आहे हे जाऊन तुम्हाला ऑनलाईन चेक करायचं आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर जर तुम्हाला नवीन व्हिडिओ जर आणखी जर तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला येऊन लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर केल्याच्या नंतर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला हे होतील आणि तुमच्या व्हिडिओ तुम्हाला नवीन तुम्हाला नवीन व्हिडिओ तयार कर.